सो वाड्याजवळ आलेला गुरांना सोडण्यासाठी आलेलो आम्ही. तर स्वेटर बिटर घालून गवारीन बाई तयार बघा असे झालेलं, कारण पहाटेच्या वेळेस थंडी भरपूर आहे ना, आणि या थंडीतून काय होतं आहे की स्वेटर घालावाच लागतो. अंगातलं हिमोग्लोबिन जरा कमी झालेलं असतं ना, जसजसं माणूस काम करतो तस तसं वय होत जातं त्याप्रमाणे. तर बघतोय या पेंड्यांची गर्दी कशी झालेली आहे वरती वाड्याच्या वरती, आणि ड्र अगदी त्याच्यावरती सूर्यकिरण पडून अगदी सुकलेले आहेत चांगले मस्त की. हा वाडा. सो मित्रांनो, आपले गुरं आलेले आहेत वरती रानाला सकाळच्या पहाटेच्या वेळेस, आणि बघा आपल्या चाऱ्यासाठी निघालेली ही चाऱ्याच्या शोधात अगदी लांब वरती दूर डोंगरावरती आलेलो आहोत, कारण वरती चढून दमसुद्धा लागलेला आहे. आत्ता हे सुकं गवत, कारण आता काय ओलं गवत संपलेलं आहे आणि त्यामुळे काय होतं आहे तर सुकं गवत ते खातात. व कुठे पालापाचोला असेल, कुठे काय हिरवा पाना, हिरवी जाळ करवंदाची वगैरे, त्याच्या छोटमोठ्या डिऱ्या असं खात असतात. जसं हे जणू ह्या जाळी दिसत आहेत या हिरव्या ह्याच्यावरती ते आपला दिवसाचा उदरनिर्वाह करत असतात, खात असतात. आणि व काय होतं, दुपारी आता ऊन होईल ना, तर उन्हातून नंतर काय ना थोड्या एक अकरा साडे अकरा बारा वाजले की पाणी प्यायला येत असतात. तर आत्ता आपण इथपर्यंत लावणार आहोत आणि परत घरी निघणार आहोत. तर सगळीकडे पसरलेलं आहे ते अगदी गवत. गवत म्हणजे सुका गवत, अगदी पावसाळी दिसतं ते हिरवळी श्रावण महिन्यामध्ये, परंतु आत्ता पसरलं आहे सुका गवत. आणि हे सुकं गवत पूर्वी काय करायचे लोक, अगदी वरडी बिरडी बांधायला काढायचे, वरडी शेती भाजण्यासाठी, गुरांना खाद्य काढण्यासाठी हे सगळं गवत. आणि ह्या डोंगराळ भागात आता हे गवत, कारण का शेती कमी झाल्यामुळे काय आलं आहे, सगळं गवत कमी झालं आहे, वस्ती कमी झाल्यामुळे गवत कमी झालं आहे काढायचं, त्यामुळे वनवे जाणं हे अनेक प्रकार घडत असतात या कोकणामध्ये किंवा उजाड रानामध्ये. तर अशा प्रकारे ह्या गवताची अगदी रास माजलेली आहे. जशी कचऱ्याची कशी मुंबईला रास माजलेली असते तशी या गवताची रास तिकडे गावाला माजलेली. आणि ह्यातून एकच धोका निर्माण होतो की वणवा जाणं, एखादी शिणगी पडली तर. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोकणातली दैनंदिन अवस्था होत चाललेली आहे, लोकांची वस्ती कमी झाल्यामुळे आणि या निसर्गसुद्धा ढासळत चाललेला आहे. तर असाच काय ना काहीतरी जे मला सुचतंय, माझ्या बुद्धिपटलावर जे येतं आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा आणि त्यातून सांगण्याचा प्रयत्न करतो मी, म्हणजे जेणेकरून माहिती देण्याचा. त्यामुळेच कदाचित ह्या सगळ्याची आपल्याला अशी अवस्था पाहायला मिळते. सो अण्णांनी इकडे काजूला बिजू वगैरे हे बघा, छोटे छोटे काजूसुद्धा लावलेले, कंपाऊंड केलेलं आहे. लोक अगदी मुंबईवरून येतात आणि तर कंपाऊंड करतात. आणि तर हे बघा, कारण का लावलेलं आहे, एखादा बैल गुरु रानातला प्राणी काय करतो, ह्या काजूना पिळवटून पिळवटून घेतो आणि व तो काजू ठार मारतो, म्हणजे तो मोडतो आणि त्यामुळे तो काजू मरतो. म्हणूनच हे शेवे वगैरे लावलेले आहेत. तर मित्रांनो जाऊया आपण आत्ता घरी. सो मित्रांनो बोरीच्या झाडा बोरंसुद्धा पिकाची सुरुवात झालेली आहे. तर पडलेले सुद्धा आहेत आणि खारुताई आपल्या यांची मजा होते खायची. आता पोरं नाही ना म्हणून खारुताई खात असतात. हे बघा बोर, आपल्याला बोर मिळालेला आहे पडलेला, मस्त अव्वल बोर आहे, पाहायला मिळतं आपल्याला. दुसरा पण एक पडला इथं बघूया, हा बघा एक चांगला ताजा ताजा पडला अगदी. अशा प्रकारे मित्रांनो ही बघा, ही बोर आहेत खायची, मोठी बोर आहे. हा बघा पिवळा पिवळा धमक. आणि सुरुवात झालेली आहे काय तर कोकणच्या रानमेव्याला, बोरांपासून काजूंपासून अगदी मोहरसुद्धा आलेला आहे, अगदी बियासुद्धा फुटणार आहेत. तर मित्रांनो हे बघा, अगदी म्हणजे कोकणचा रानमेवा आणि पहाटेच्या वेळेस हा सगळा आस्वाद घ्यायला खूप समाधान आणि मन तृप्त होतं. हे बघा अगदी जणू काही गुच्छ फुललेले आहेत, पुष्पगुच्छासारखे असे हे काजूच्या झाडाला मोहर आल्याप्रमाणे आपल्याला दिसतंय. सो मित्रांनो इकडे झणझणीत चटणीने घावणे सुद्धा बनलेले आहेत. तर ही चटणी घावणे बनल्याच्या नंतर खाण्याचा स्वादच वेगळा तयार होतो, कारण आंब्याच्या चटणीपासून कैरीच्या चटणीपासून म्हणजे कैऱ्यासुद्धा बघणार आहोत, कारण कोकणमध्ये कैऱ्यासुद्धा कोकणामध्ये काय झालेल्या आहेत, तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणूनच ही चटणी बनलेली आहे. ही बघा. सो पितलेच्या ताटात अगदी घावणे आणि चटणी खाण्याची मजा वेगळी त्या धमाल असते. तर मित्रांनो कैरी बघून तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल, माझ्या तर सुटलं आहे, तुमच्या तर सुटायलाच पाहिजे. सो कैरी आणि चटणी घावणे अशी खाण्याची मजा असते. तर इकडे पीठसुद्धा ठेवलं आहे आणि बनवलं जात आहे सगळं खाणे म्हणजे. तर मित्रांनो असंच काही ना काही आपण आजच्या दिवसाचं बघत राहणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच आपण लाईक करायचा आणि शेअरसुद्धा करायचा आहे, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे, लक्षात घ्या.